सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाकडून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांना पक्षाची उमेदवारी द्यावी अशी मागणी शहरातील मोची, मुस्लिम, ओबीसी मागासवर्गीय समाजातील प्रमुख नेते तसेच विविध सामाजिक, शैक्षणिक व कामगार संघटना यांच्या प्रतिनिधींनी पक्षाच्या कार्यालयात अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी नागेश म्हेत्रे, इम्तियाज वळसंकर, राजेंद्र कोरे, अल्लाबक्ष मनियार, सिद्धराम उंबरजे, जाकीर मनियार आदींनी मनोगत व्यक्त केले. ॲडव्होकेट बेरिया यासारख्या उच्च शिक्षित, अनुभवी व शहराच्या विकासात योगदान असलेल्या नेत्याला संधी द्यावी अशी मागणी केली आहे. मोठ्या संख्येनं नेते व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आपण माननीय पवार साहेबांपर्यंत पोहोचू असे अध्यक्ष खरटमल यांनी यावेळी सांगितलं आहे. या मागणी प्रसंगी मारुती देसाई, अहमद रजाक मकानदार, मुन्ना इस्माईल शेख, नागनाथ स्वामी, छगन बनसोडे, दावल बागवान, जमीर शहा, नईम नाईकवडी, इक्बाल मुल्ला, कुदस सय्यद, नागेश बत्तुल, इलाही कुरेशी, आदर्श धडे, समीर उत्साद, राजू कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. नारायण घटे, Lokpradhan News, सोलापूर.
आज मध्यसाठी म्हणून आपल्या पार्टीकडे माननीय बेरिया आमच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांनी पण एक इच्छा दर्शवली आहे की मला सुद्धा मध्यमधून उमेदवारी पक्षाकडून मिळावी अशी इच्छा आहे आणि आघाडीकडून तर मिळालं आणखी चांगलं उत्तर होईल असं त्यांचं म्हणणं होतं. त्या संस्थांनी या संघटना वाटत ते कामगार संघटनेचे नेते आहेत आणि त्यांचं कार्य मोठं आहे. त्यांनी बरेच काम केलेलं आहे. त्याचे बायोडाटा वगैरे पाहिला मी आणि पक्षामध्ये अनेक इच्छुक असतात, इच्छुक व्हायला पाहिजे. इच्छुकासाठी आपण कधी त्यांना आपण अडवू शकणार नाही. मात्र एखाद्या योग्य कॅन्डिडेटला मदत करणं हे पार्टीचं काम आहे. आमच्या महाविकास आघाडीमध्ये जी काही वर सांगतील त्याप्रमाणे डेफिनेटली आपण त्यांना तिकीट आम्ही मदत करू आणि त्यांना प्रयत्न आपण.
मी वडसंकर I am goodwill फाउंडेशनचा अध्यक्ष या नात्याने शहर मध्यच्या विधानसभे जागेसाठी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने ॲडव्होकेट UN Beria साहेब यांना उमेदवारी मिळावी याच्यासाठी आम्ही शहर अध्यक्ष सुधीरजी खरटमल यांच्या ऑफिसला आलो होतो. आम्ही आमच्या संघटनेकडून माननीय बेरिया साहेब यांना आमचा पाठिंबा जाहीर करतो. आज शहर मध्यसाठी विविध समाजाच्या लोकांनी समाजाच्या नावावर तिकीट मागितलेलं आहे किंवा मागत आहेत, पण ॲडव्होकेट UN Beria साहेब हे सगळ्या समाजाला घेऊन जाणारे नेते आहेत, कामगारांना घेऊन जाणारे नेते आहेत, गोरगरिबांना घेऊन जाणारे नेते आहेत, झोपडपट्टीवासियांना घेऊन जाणारे नेते आहेत. सोलापूर शहराच्या प्रश्नावर आपले प्रश्न त्यांनी 35 वर्षापासून महानगरपालिकेमध्ये मांडत आलेले आहेत. सर्व लोकांना ते माहीत आहेत.
शहर सोलापूरचे महापौर पद असू दे, पक्षनेता पद असू दे किंवा शहर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष पद असू दे, या सर्व पदांना त्यांनी न्याय दिलेला आहे आणि लोकांचे प्रश्न महापालिकेमध्ये मांडलेले आहेत. तर हा नेता फक्त मुस्लिम समाजाचा नसून सगळ्या समाजाला घेऊन जाणार आहे. त्याच्यासाठी सर्व समाजातून, सर्व कामगार संघटना मधून आणि सर्व विविध भागातील संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तर सुधीरजी खरटमल साहेब, शहर अध्यक्ष आणि माननीय शरदचंद्र पवार साहेब यांना आमची विनंती आहे की त्यांनी बेरिया साहेबांना उमेदवारी देऊन या समाजाला, या नेत्याला न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे.
सोशल ग्रुप फोरम ऑफ आमच्या संघटनेकडे माजी महापौर UN Beria साहेब यांना मध्यमधनं उमेदवारी मिळावून असे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष सुधीरजी खरटमल यांच्याकडं निवेदन देऊन त्यांना विनंती केली की आमच्या बेरिया साहेबांना मध्यमधनं तिकीट मिळालं पाहिजे. त्यांनी म्हणजे आम्ही वरीपर्यंत म्हणजे त्यांच्या शिफारस करून असं त्यांच्या नावाचा शिफारस करू असं सांगितलं.
मी सिद्धाराम उंबरजे, मध्य मतदारसंघातून मी एक मतदार असून या मतदारसंघात मुस्लिम मतदारांचं प्राबल्य असून देखील आज मी या हिंदू या नात्याने श्री बेरिया साहेबांचा अनुभव, दांडगा विश्वास आणि सगळ्या समाजाला सलोखा निर्माण करणारा नेता या उद्देशाने त्यांना माननीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांना तिकीट देऊन त्यांना एक योग्य न्याय मिळावा असं पूर्ण विनंती केलेली आहे. न्याय मिळाल्यास पूर्ण आम्ही संघटनामार्फत आणि आमच्या सगळ्या या मतदारसंघातून मध्यमध्ये त्यांना निवडून देण्याची 100% शाश्वती आम्ही देतो.
मी नागेश मेत्रे, सोलापूर शहर मध्यमधून शरदचंद्र पवार या पक्षाकडून माननीय UN Beria साहेबांना उमेदवारी मिळावं म्हणून आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी पक्ष सुधीर खरटमल साहेब अध्यक्ष यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. यासाठी मोची समाज पूर्ण पाठबळ देणार आहेत, तसेच परिवहन कामगार पाठबळ देणार आहेत, तसेच माननीय सोशल उर्दू व शिक्षक संघटना आणि आमचे सर्व संघटनेचे लोक बेरिया साहेबांना सोलापूर शहर मध्यमधून उमेदवारी मिळावं अशी खरटमल साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहेत. शरद पवार चंद्र गटाचे नेते म्हणून UN Beria साहेबांना योग्य उमेदवार आहेत अशी त्यांना विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे सुधीर खरटमल साहेब आम्हाला शब्द दिलेला आहे, उमेदवारी देऊ आणि निवडून आणण्याचं काम करू असं शब्द दिलेला आहे.